नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलंच की सरोजने कलाला सगळ्यांच्या समोर ओढत फडफडत रूममध्ये आणून तिच्या कानाखाली ठेवून दिलेले असते. आज म्हणजे सरोजने खूपच एक्स्ट्रीम केलेलं कृत्य आहे, त्याबद्दल कोणी समर्थन तर नक्कीच करणार नाही, परंतु यानंतर देखील कलाने पेशंटली ही सिच्युएशन हँडल केली आणि अगदी संस्कारी मुलगी असल्यासारखी सरोजला उत्तर दिले. ते म्हणते की सरोज मॅडम, हे बघा, मी तुमचं काही ऐकून घेईल, परंतु माझ्या घरच्यांवरती आणि माझ्या घरच्यांच्या संस्कारांबद्दल जर तुम्ही काही बोलाल तर मी ऐकून घेणार नाही. माझ्या घरचे संस्कार हे आहेत की थोरा मोठ्यांचा आधार राखणे, त्यांना मानाने बोलणे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मला त्यांनी हेही शिकवलं आहे, जर का अन्याय झाला तर अन्यायाला प्रतिकार देणे हे देखील त्यांनीच मला शिकवलेलं आहे आणि त्यांच्या संस्काराचा भाग आहे हा, असं ती खडसावून सरोजला उत्तर देत असते. सरोजला मात्र खूप राग आलेला असतो. ही मुलगी माझ्या मुलाच्या प्रेमात पूर्णपणे अडकलेली आहे, त्याला घोळवण्याचा प्रयत्न करत आहे, त्याला देखील ती अडकवत आहे, त्याच्या मागे पुढे करत आहे. कला म्हणते की थोडा मोठ्यांशी नीट बोलायचं, उद्धटपणे बोलायचं नाही आणि रिस्पेक्ट करायचा. या सगळ्या गोष्टी आहेत ना, ज्याप्रमाणे मी आईवडिलांनी मला व्यवस्थित सांगितलं आहेत. जर त्यांनी हेही मला सांगितलं आहे की जर तुला कोणी मारलं तर रडत घरी यायचं नाही, त्याला तिथेच प्रतिउत्तर द्यायचं. हे अगदी बेस्ट उत्तर दिलेलं आहे कलानी सरोजला. आणि त्यानंतर सरोज तर ऑलरेडी खूप रागात असते. कला यापुढे म्हणते की सरोज मॅडम, तुम्ही एक गोष्ट जितक्या लवकर एक्सपेक्ट कराल ना तितक्या लवकर तुम्ही ॲक्सेप्ट करा, कारण की माझं चांदेकरशी लग्न झालेलं आहे, हक्काने आणि कायद्याने मी त्याची बायको आहे. ज्यावेळेस मी लिहून दिलं होतं त्यावेळेस कोणत्याही फिलिंग्स त्याच्याबद्दल नव्हत्या, परंतु हक्काने आणि कायद्याने मी सरोजची सरोज मॅडम मी अद्वैतची बायको आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ही गोष्ट ॲक्सेप्ट करून तुमच्या डोक्यामध्ये फिट्ट करून घ्या, असं सडेतोड उत्तर देऊन कला तिच्या रूममध्ये रागारागाने निघालेली असते. रोहिणी म्हणते की काही मुलगी आहे, इथे न थांबता डायरेक्टली तिथे निघून गेली स्वतःच्या रूममध्ये, म्हणजे तिला सरोजने नक्कीच सुनावलं असेल, नक्कीच काहीतरी मोठं असं सरोजने केलं असेल. बिचारी कला मात्र एकटी पडलेली असते व ती कोणालाही काही न बोलता अगदी शांतपणे तिच्या रूममध्ये गेलेली असते. तिच्या रूममध्ये गेल्यानंतर बसलेली असते, विचार करत असते, काय हे सरोज मॅडम मला मी घरात आल्यापासून मला प्रत्येक वेळेस मला त्रास देत आहेत. कला बिचारी शांतपणे पेशंटली सर्व सिच्युएशन हँडल करते. रोहिणी म्हणते की ही कला इथे न थांबता, आपल्या सगळ्यांमध्ये न थांबता वरती गेले म्हणजे नक्कीच डेफिनेटली सरोजने नक्कीच तिला ओरडली असणार. इकडे संगीताचा जीव कासावीस झालेला असतो. मुलीची अवस्था पाहून शेवटी ती आईच ना आबांकडे येऊन म्हणते की आबा हो, माझ्या मुलीला खूप त्रास होत आहे, म्हणजे सरोज मॅडम खूप तिला ओरडले असतील, प्लीज तुम्ही जाऊन समजावाल का?
आबा म्हणतात नाही नाही, आता जाणं योग्य नाही आहे. यानंतर संगीता म्हणते की हो हो मी तिला जाऊन भेटते, म्हणजे तिच्या मानसिकता मला माहिती आहे, मी थोडंफार समजवते म्हणजे ती शांत होऊन जाईल. अद्वैत देखील अगदी खिन्न चेहऱ्याने संगीताकडे पाहत असतो. उपस्थित मंडळींपैकी कोणालाही काही घडले याची पूर्वकल्पना देखील नसते, परंतु सरोजने सगळ्यांच्या समोर तिला ओढून नेलेलं असतं. सोहम बिचारा खूप इनोसंट असतो. त्याचा आज हळदीचा कार्यक्रम असतो, तो देखील हे सर्व उघड्या डोळ्यांनी पाहत असतो. आबा म्हणतात की चला उरका पटपट, उगे सोहमची उष्टी हळद आपल्याला अनामिकाला द्यायची आहे, ते देखील तिकडे आपली वाट पाहत असतील, कार्यक्रम पुढे न्यायचा आहे ना, घडलेला सर्व प्रकार तुम्ही इथेच विसरा, थोड्या वेळाने सर्व गोष्टी नॉर्मल होतील असं आबा सारवासारव करत असतात व सोहमची उष्टी हळद अनामिकाला देण्याच्या तयारीत असतात. इकडे आपण पाहत आहोत की कलाही तिच्या रूममध्ये आलेली असते. तिच्या डोळ्यासमोर सतत त्याच गोष्टी येत असतात. सरोजनी सरोज मॅडमनी मला कानाखाली मारली, माझी काय चूक होती, मी सगळ्यांना अगदी व्यवस्थित हँडल करत आहे, सगळ्यांशी नीट बोलत आहे, पण सरोज मॅडमच्या डोळ्यामध्ये हे का खुपतं आहे, एक स्वतःच्या मुला स्वतःच्या मुलाबद्दल ह्या असा विचार असा कसा करू शकतात, असं ती विचार करत असते. इतक्यात आपण पाहत आहोत की संगीता तिथे येते आणि संगीता म्हणते की कला म्हणते एक मिनिट आई, तू मला माहिती आहे तू मला समजावण्यासाठी आलेली आहे, परंतु हे मला समजावण्याऐवजी तू त्यांनाही समजाव ना, त्यांना कधी समजणार आहे, ते कसं माझ्यासोबत बिहेव करतात हे तुला चालतं का? परंतु संगीताचा पावित्र्य असा असतो की ठीक आहे, जे झालं आहे ते झालं आहे, तू सहन कर, कारण की या सगळ्यांचं सावट तुझ्या संसारावरती पडायला नको आहे. संगीता म्हणते की शांत हो बाळा, शांत हो, मी सांगते ते ऐकून घे, मला माहिती आहे तुझ्यावरती कोणती सिच्युएशन आहे, तू कसं हँडल करत आहेस हे सगळं काही मला माहिती आहे, परंतु बाळा एक गोष्ट लक्षात घे, या गोष्टीचा परिणाम जर तुझ्या संसारावर होणार असेल, तुझं आणि अद्वैतरावांचं नातं जर तुटणार असेल तर या सर्व गोष्टींना अर्थ आहे का? कला म्हणते हो आई, मलाही समजते ना, मी सगळ्यांशी लढायला तयार आहे, फक्त अद्वैत अद्वैतचं माझ्यावर देखील तेवढंच प्रेम आहे. ही एकच गोष्ट अशी आहे की ज्या प्रत्येक गोष्टीसाठी मी लढायला तयार आहे आणि जोपर्यंत अद्वैतचं प्रेम माझ्यासोबत आहे, अद्वैत माझ्यासोबत आहे ना, तोपर्यंत या जगातील कोणतीच गोष्ट मला या घरातून काढू शकणार नाही किंवा कोणीही मला हरवू शकणार नाही. इतका कॉन्फिडन्स अद्वैतच्या प्रेमामुळे कलाच्या बिहेवियरमध्ये आपल्याला दिसत आहे. कला म्हणते की तू आई काळजी करू नको, मी अगदी खंबीर आणि व्यवस्थित आहे. संगीताने येऊन तिचं मनोबल वाढवलेलं असतं. चार गोष्टी समजुतीच्या तिने सांगितलेल्या असतात, त्यामुळे दोघेही आनंदी होतात आणि कलाला पुन्हा एकदा नवी उमेद मिळालेली असते लढण्यासाठी.